सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय म्हणजे चण्याचा काढा. मस्त थंडी देखील चालू आहे. शरीरातील थंडी कमी करण्यासाठी हा चण्याचा काढा अगदी सहज करून तयार होतो. नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये घरगुती साहित्यातच चण्याचा काढा करतोय. आता जितका आपल्याला काढा करायचा आहे तितके चणे घ्यायचे. आपण वाटीभर चणे घेतले आहेत. हे चणे एका भांड्यामध्ये घ्यायचे आणि चणे बुडतील इतकं त्यामध्ये पाणी घालायचं आणि चणे रात्रभर चांगले भिजवून घ्यायचे. तुम्हाला जर हा काढा संध्याकाळी करायचा असेल तर तुम्ही सकाळी सुद्धा चणे भिजत घालू शकता. अगदी 6 ते 7 तासात चणे छान भिजतात. पाहू शकता आपले चणे देखील छान भिजले आहेत. चणे जितके छान भिजतात तितके ते छान शिजतात. आता हे भिजलेले चणे एका दुसऱ्या पाण्याने छान धुवून घ्यायचे. कुकर घ्यायचा आणि हे धुतलेले सर्व चणे कुकरमध्ये घालायचे. तुम्हाला जर चणे कुकरमध्ये न शिजवता टोपात शिजवायचे असतील तर तुम्ही तसेही शिजवू शकता. चणे शिजताना यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आणि त्याचबरोबर हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आणि चणे पाण्यामध्ये छान बुडतील इतकं पाणी घालायचं किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त. घातलेलं सर्व साहित्य आता असं मिक्स करून घ्यायचं, पाणी थोडंसं हलवून घ्यायचं. आता कुकरला झाकण लावून कुकरच्या 4 ते 5 छान शिट्ट्या करून घ्यायच्या, त्यामुळे चणे छान शिजतात. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर, कुकर थंड झाल्यावर त्याची अशी शिट्टी वर करून कुकरचं झाकण उघडायचं. आहा, मस्त. पाहू शकता आपले चणे छान शिजले आहेत. आता या शिजलेल्या चण्यांपैकी थोडेसे चणे असे काढून घ्यायचे आणि हे उरलेले सगळे चणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि चणे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. एकदम बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे. चणे आपण स्मॅशरने स्मॅशही केले असते, पण त्याची सालं तशीच राहिली असती. चण्यांची सालंही भरपूर पौष्टिक असतात, त्यामुळे चणे असे बारीक करून घ्यायचे. या चण्याच्या काढ्याला फोडणी देण्यासाठी आपण 8 ते 9 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर लसूणच्या अर्ध्या प्रमाणात अद्रकचे तुकडे, चमचाभर जिरं. चणे उकडताना आपण अर्धा चमचा हळद घातली होती, त्यामुळे अर्धा चमचा हळद, चमचाभर लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गरम मसाला पावडर. गरम मसाला पावडरची रेसिपी आपली याआधी झाली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंकही शेअर केली आहे. कोथिंबिरीचे देठ.
कोथिंबिरीच्या देठामध्ये कोथिंबिरीच्या पानांपेक्षा स्वाद जास्त. कढीपत्ता, या कढीपत्त्याचे उपयोग आणि फायदे भरपूर आहेत, त्यामुळे भरपूर कढीपत्ता. आता राहिले ते आपण उकडून घेतलेले चणे. सर्वात आधी मिक्सरचं भांडं घ्यायचं, तुम्ही खलबत्ताही घेऊ शकता आणि यामध्ये जिरं, अद्रकचे तुकडे, कढीपत्ता आणि त्याचबरोबर कोथिंबिरीचे देठ, लसूण. आता हे घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घ्यायचं. खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये छान बारीक असं ठेचून घ्यायचं. आता काढ्याच्या फोडणीसाठी असं भांडं गरम करत ठेवायचं. भांडं छान गरम झाल्यावर त्यामध्ये लागेल तितकं थोडंसं तेल घालायचं. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. घातलेलं तेल छान गरम होत असतानाच यामध्ये आपण मिक्सरला जाडसर बारीक करून घेतलेलं सर्व साहित्य घालायचं. तुम्हाला सांगते, माझी आजी जेव्हा हा काढा करायची ना तेव्हा लसूण यामध्ये ठेचून घालायची, त्यामुळे या काढ्याला लसूणचा फ्लेवर अप्रतिम येतो. तुम्ही सुद्धा तसं करू शकता. मी मात्र हे सर्व साहित्य असं मिक्सरला जाडसर बारीक करून घेते किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेते, कारण हा काढा पीत असताना मुलांना यातील लसूण बाजूला करता येत नाही, तो अगदी सहज त्यांच्या पोटात जातो. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर हे सर्व साहित्य घालून तेलामध्ये छान परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय केली तर सर्व साहित्य पटापट करपतं, त्यामुळे गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता मिक्सरमध्ये बारीक केलेले सर्व चणे यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यावर हा काढा म्हणजे चण्याचं सूप आपल्याला जितकं पातळ पाहिजे तितकं यामध्ये पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घ्यायचं आणि ते यामध्ये घालायचं. कोणताही काढा किंवा सूप पातळच प्यायला छान लागतो. चणे शिजतानाच आपण त्यामध्ये मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. घातलेलं मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मात्र गॅसची फ्लेम तुम्ही हाय केली तरीही चालते. पाणी, मीठ सर्व साहित्य घालून झाल्यावर यामध्ये उकडलेले चणे जे आपण बाजूला काढले होते ते यामध्ये घालायचे. चणे छान शिजलेच आहेत, पण या काढ्यामध्ये घातल्यावर या काढ्याचा फ्लेवर या चण्यालाही आणखी छान येतो. काढा पीत असतानाच हा एखाद दुसरा चणा जेव्हा आपल्या दाताखाली येतो तेव्हा त्या काढ्याची टेस्ट आणखी छान लागते. आता ह्या काढ्याला एखाद दुसरी छान उकळी काढून घ्यायची. घरीच अगदी सोप्या पद्धतीने कोणतेही खास साहित्य न वापरता चण्याचा काढा आपला करून तयार आहे. हा चण्याचा काढा तुमचा सर्दी खोकला त्याचबरोबर शरीरातील थंडीसुद्धा कमी करतो, शरीरातील उष्णता वाढवतो. पाहू शकता आपल्या काढ्याला छान उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. हा काढा गरम गरमच प्यायचा. हा काढा गरम प्यायल्यामुळेच आपल्याला लवकर जास्त आराम मिळतो. गॅस बंद केल्यावर यामध्ये कोथिंबीर घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यावर या कोथिंबीरीचा अर्क देखील यामध्ये अप्रतिम उतरतो. मला लहानपणी सर्दी खोकला झाला की माझी आजी असा चण्याचा काढा करून द्यायची. मी मात्र त्यातील लसूण आवर्जून आवडीने खायचे. काही गोष्टी खरंच अगदी साध्या, सोप्या, सरळ आणि भरपूर फायद्याच्या असतात. तसाच हा चण्याचा काढा. तुम्ही सुद्धा थंडीच्या दिवसात सर्दी खोकल्यासाठी असा चण्याचा काढा करता का? करत असाल तर याच पद्धतीने करता का, किंवा तुमची चण्याची काढा करण्याची पद्धत यापेक्षा थोडी वेगळी आहे का? जर असेल तर तुमची पद्धत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. या काढ्याव्यतिरिक्त इतर कोणत्या काढ्याची रेसिपी तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही ती देखील मला कमेंटमध्ये शेअर करू शकता. बरं, नेहमीप्रमाणेच वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या आजच्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, बेलचं बटनही दाबा, प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीला हाईप करा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुम्ही केलेली तुमची चण्याच्या काढ्याची रेसिपी कशी झाली.